आमच्या सोबत गाडीमध्ये प्रवास करताना एक चिमुकली आहे, तिचं नाव प्राची आणि ही मुलगी आता पाचवीमध्ये शिकती, पण एवढी ॲक्टिव्हिटी आहे तिच्यात, किती कला आहे तिच्यामध्ये. बघा, ती सहज गाडीमध्ये प्राण्याचा आवाज काढू लागली. तर प्राची, आता तू काय कर, लहान कुत्र्याचं पिलू असते का, त्याचा आवाज काढून दाखव बरं. ओके, आता प्राची तू काय कर, याचा आवाज काढून दाखव बरं, मांजऱ्याचा आवाज काढून दाखव बरं. वा, ओके, धन्यवाद. प्राची, तू याचा आवाज काढ बरं, शेळीचा आवाज येते ना काढताय तुला. बघा, या चिमुकलीला म्हणजे अजून दोन तीन आवाज काढता येतात, पण ती नकार द्यायला लागली. धन्यवाद.